नमस्कार. एका लहानशा गावातून आलेली मुलगी जेव्हा स्टार बनते ना, ती कहाणी ऐकण्यासारखी असते. आज आपण अशाच एका जिद्दीची गोष्ट ऐकणार आहोत. प्राजक्ता माळीच्या अविश्वसनीय प्रवासाची कहाणी. पण विचार करण्यासारखी गोष्ट आहे ना एका, की एका छोट्या शहरातली मुलगी एवढी मोठी सुपरस्टार बनते कशी? हाच प्रश्न आजच्या आपल्या या प्रवासाच्या केंद्रस्थानी आहे. चला तर मग या प्रश्नाचं उत्तर शोधायला सुरुवात करूया तिच्या अगदी लहानपणापासून, जिथे तिच्या कलेनं तिच्या भविष्याचा पाया रचला. तर गोष्ट सुरू होते बार्शीपासून. तिथे तिचा जन्म झाला. पण तिचं बालपण गेलं पुण्यात आणि लहानपणापासूनच ना तिला नृत्याची प्रचंड आवड होती. त्यामुळे तिने भरतनाट्यमचं कठोर प्रशिक्षण घ्यायला सुरुवात केली आणि फक्त 14 वर्षांची असताना तिनं क्या मस्ती क्या धूम ही नॅशनल लेव्हलची स्पर्धा जिंकून सगळ्यांना चकित केलं. इतकंच नाही तर 2005मध्ये तिनं स्वतःची डान्स अकॅडमीसुद्धा सुरू केली. यातून तिची जिद्द आणि शिस्त दिसून येते. आणि तिची प्रतिभा किती जबरदस्त होती हे तुम्हाला या एका गोष्टीवरून कळेल. भारत सरकार एक राष्ट्रीय शिष्यवृत्ती देतं आणि ती जिंकणाऱ्या देशभरातल्या मोजक्या 20 विद्यार्थ्यांमध्ये प्राजक्ता होती. 20 पैकी एक. विचार करा, तिच्या कौशल्याची ही केवढी मोठी पावती होती. पण हे यश तर फक्त सुरुवात होती. यानंतर तिच्या आयुष्यातला सगळ्यात मोठा आणि खडतर टप्पा सुरू झाला. इंडस्ट्रीमध्ये आपलं स्थान निर्माण करण्याची तिची अग्निपरीक्षा. म्हणजे बघा, आपण पडद्यावर जे बघतो ते खूप ग्लॅमरस वाटतं, नाही का? पण त्यामागे काय असतं? प्राजक्तासाठी ते होतं रोजचा तो दमवणारा प्रवास, ऑडिशन्समध्ये मिळणारा सततचा नकार, एकटेपणा आणि कधीकधी अपमानसुद्धा. आणि हा संघर्ष किती खोलवर होता हे तिच्याच शब्दांतून आपल्याला कळतं. एका नवीन कलाकाराला इंडस्ट्रीमध्ये किती नकारात्मकतेला आणि भेदभावाला सामोरं जावं लागतं हे यातून अगदी स्पष्ट होतं. पण एवढं सगळं होऊनही तिनं हार मानली नाही. उलट ती आणखीनच चिकाटीनं कामाला लागली. स्वदेश असेल किंवा गांधी माय फादर, मिळेल ती छोटी मोठी भूमिका केली. आपल्या अभिनयाला धार लावण्यासाठी नाटकं केली, अनुभवासाठी मॉडेलिंग केलं. आणि हो, हा पुणे मुंबईचा रोजचा प्रवास तर तिच्या जिद्दीचाच एक भाग होता. आणि मग इतक्या वर्षांच्या मेहनतीनंतर, त्या संघर्षानंतर अखेर तो दिवस उजाडला ज्याने तिचं आयुष्यच बदलून टाकलं. ती मालिका होती जुळून येती रेशीमगाठी, जी 2013 साली आली. आणि खरं सांगायचं तर ह्या एका मालिकेने सगळं चित्रच पालटून टाकलं. हा तिच्या करिअरमधला टर्निंग पॉइंट ठरला. प्राजक्ता स्वतः म्हणते की जुळून येती रेशीमगाठीनंतरच सगळं काही व्यवस्थित जुळून आलं. तिच्यासाठी ही एका नव्या पर्वाची, एका यशस्वी पर्वाची सुरुवात होती.
आणि हा बदल किती मोठा होता हे आपल्याला या आलेखातून स्पष्ट दिसतं. 2013च्या आधी एक संघर्ष करणारी कलाकार आणि 2013 नंतर घराघरात पोचलेली मेघना, महाराष्ट्राची लाडकी स्टार. तिचा संघर्ष आता खऱ्या अर्थाने यशात बदलला होता. पण ती इथेच थांबली नाही. एका यशावर समाधान मानणाऱ्यांपैकी ती नव्हतीच. यानंतर तिने स्वतःला सतत नव्याने घडवलं आणि एका कलाकाराच्या रूपात तिचा खरा विकास सुरू झाला. आणि हेच तर तिचं वैशिष्ट्य आहे. तिने स्वतःला कधीच एका चौकटीत बांधून ठेवलं नाही. मालिकांमधली ती सगळ्यांना आवडणारी गर्ल नेक्स्ट डॉर ते थेट चित्रपटांमधल्या वेगवेगळ्या भूमिका. महाराष्ट्राची हास्यजत्रामधून एक हुशार सूत्रसंचालक म्हणून ती समोर आली. रानबाजारसारख्या सिरीजमधून तिनं तिच्या अभिनयाची एक वेगळीच धाडसी बाजू दाखवली आणि फुलवंती सिनेमातून तर ती निर्मातीसुद्धा बनली. तिची ही रेंज बघा. पांडू सिनेमात तिने चक्क खलनायिका साकारली आणि त्यासाठी अवॉर्डही जिंकला. हास्यजत्राने तिला घराघरात पोचवलं. रानबाजारमधल्या तिच्या कामाचं तर समीक्षकांनी सुद्धा प्रचंड कौतुक केलं आणि फुलवंतीसाठी तर तिला सर्वोत्कृष्ट अभिनेत्रीचा पुरस्कार मिळाला. कमाल आहे, नाही का? म्हणजे ती फक्त एक अभिनेत्री नाहीये. ती एक अभिनेत्री आहे, एक कमाल होस्ट आहे, एक उत्तम नृत्यांगना आहे. इतकंच नाही तर एक उद्योजिका आणि लेखिकासुद्धा आहे. तिचा स्वतःचा प्राजक्तराज हा दागिन्यांचा ब्रँड आहे. प्राजक्त प्रभा नावाचं कवितांचं पुस्तक आहे आणि तिची डान्स अकॅडमी तर आहेच. खरंच एक परिपूर्ण कलाकार. तर मग तिच्या या संपूर्ण प्रवासातून, तिच्या वैयक्तिक आणि व्यावसायिक आयुष्यातून आपल्याला काय शिकायला मिळतं? चला बघूया. आणि तिची ही जिद्द फक्त पडद्यापुरती मर्यादित नाहीये. जेव्हा एका राजकीय नेत्यानं तिच्याबद्दल काही अपमानास्पद वक्तव्य केलं, तेव्हा ती गप्प बसली नाही. तिनं थेट कायदेशीर कारवाई केली आणि हे ठणकावून सांगितलं की कलाकारांना सॉफ्ट टार्गेट समजू नका. हे धाडस खूप काही शिकून जातं. अगदी वैयक्तिक आयुष्यात सुद्धा तिचे विचार किती ठाम आहेत बघा. ती म्हणते की जर मानसिक शांतता धोक्यात येत असेल तर लग्न करण्याची गरज नाही, कारण आयुष्याचा जोडीदार आपलं संपूर्ण आयुष्य बदलू शकतो. हे वाक्य आत्मसन्मानाचं महत्त्व अधोरेखित करतं. तर तिच्या या संपूर्ण प्रवासातून आपण काही गोष्टी नक्कीच शिकू शकतो. सगळ्यात पहिलं म्हणजे आपल्या टॅलेंटवर विश्वास ठेवा आणि त्याला सतत पैलू पाडत राहा. संघर्षाच्या काळात धीर सोडू नका. प्रत्येक संधीला आपलंसं करा, मग ती छोटी असो वा मोठी. कितीही मोठे झालात तरी पाय जमिनीवर ठेवा आणि सगळ्यात महत्त्वाचं, स्वतःसाठी, स्वतःच्या सन्मानासाठी उभं राहायला शिका. आणि जाता जाता एक महत्वाचा प्रश्न, जो प्राजक्ताची ही कहाणी ऐकून प्रत्येकाने स्वतःला विचारायला हवा. असं कोणतं स्वप्न आहे ज्यासाठी आपण कोणत्याही अग्निपरीक्षेला सामोरं जायला तयार आहोत?